मला दडपण आलेलंच आहे खरं म्हणजे, की एका महिन्यानंतर मी येते अगदी वेगळ्या ह्याच्यामध्ये. प्रेक्षकांवर आहे, प्रेक्षक स्वीकारणार मला माहिती आहे.
की मी खलनायिका नाही आहे आणि मला खूप बरं वाटतंय, मला खूप रिलॅक्स वाटतंय. भारतीताई तर एक सरप्राईजच आहे या मालिकेमध्ये, कारण भारतीताईचं लुक जो तुम्ही पाहिलाय सरोजिनी आजी म्हणून आणि आता एक जो लुक आहे एकदम वेगळा. Audience is going to get very shocked and surprise at the same.
की सगळ्या बायका, अर्थात पुरुष पण चांगले ऍक्टर्स आहेत यार.
सगळेच ॲक्टर्स आहेत इथे. इथे असं कोणी नाही आहे की हां म्हणजे ही आता नवीन आहे किंवा हा नवीन आहे, असं काही नाही आहे. ह्या सिरियलमध्ये एक मेजर जसं आपण ग्रँड म्हणतो ना, तसं खरंच ग्रँड कास्टिंग आहे इथे.
किशोरीताईला सांभाळावं लागेल. किशोरीताई, किशोरीताई, बस बस बस, ह्याच्या पुढे नको जाऊ किशोरी. रोल झाल्यानंतर तो रोलिंग बोलले रे बोलले आमच्याकडे, की आमचे सर ॲक्शन बोलायच्या अगोदर म्हणतात, भारती दे कॅरेक्टर वेगळे, कॅरेक्टर वेगळे, आणि मग ॲक्शन बोलतात. आणि
मला सतत एक जोक येतो, जोक येतात मला आणि मला ते चंदू सरांना सांगायचे असतात आणि
केलं हा, मी सुरुवात केलेली आहे ऑलरेडी, नाही केलं त्रास द्यायची.
त्या ऍक्टरच तयार आहेत, या अभिनेत्रीच तयार अभिनेत्री असल्यामुळे आम्हाला ऑन टोज राहायचं आहे.
मग नंतर ओव्हर टू हर अभिनेत्री म्हणून करा, कारण
ते ब्लेसिंग्स म्हणून घेतो आणि दुसरी कौतुकच असतं ती खरी.
आम्हाला आमच्या हिरो आणि हिरोईनला ऑन the top दाखवायचं आहे चांगलं, आणि त्यासाठी आम्ही किती वाईटपणा घ्यायला तयार आहोत. मी तयार आहे. किशोरी, तुझं काय?
हो, मी पण, मी पण.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनी एक नवीन कार्यक्रम आपल्या भेटीला घेऊन येत आहे, वीण दोघातली ही तुटेना. आणि माझ्यासोबत एकदम कमाल अभिनेत्री मालिकेतील, खूप खूप स्वागत आहे किशोरीताई, शर्मिला आणि भारतीताई. कसे आहात?
एकदम मस्त.
येस, कमाल कमाल.
छान छान.
आणि आता आपला कार्यक्रम सुरू होता तेव्हा असं सांगितलं की शर्मिलाचं तर लोगोच लागणार आहे, पण तुम्ही फार लवकरच येत आहे, म्हणजे आताच हिटलर संपली आहे.
त्याच तीन बायका वेगवेगळ्या भूमिकांमध्ये तुम्हाला दिसत आहेत, ज्या आधी पण तुम्ही बघितल्या आहेत. तर हीच मजा आहे खरं तर झीची, की परिवार बांधून ठेवतात ते नेहमी.
आणि विश्वास ग, म्हणजे झीने खरंच हा विश्वास ठेवला आमच्यावर की अगदी टिल्टअप टिल्टाऊन अशा वेगवेगळ्या भूमिका आम्हाला दिल्या.
येस येस
आणि मला देखील, मला असं वाटतं की मी ज्या 3 सिरियल्स केल्या होत्या झी बरोबर, पहिली वेगळी होती, नंतर मग आपली गॅरीवाली वेगळी होती, आत्ताची वेगळी.
हो.
मला खूप बरं वाटतं आणि माझ्यावरती तो विश्वास ठेवला, देवाची कृपा आहे, झीची कृपा आहे. Thank you so much for that. आणि मला दडपण आलेलंच आहे खरं म्हणजे, की एका महिन्यानंतर मी येते अगदी वेगळ्या ह्याच्यामध्ये. प्रेक्षकांवर आहे, प्रेक्षक स्वीकारणार मला माहिती आहे.
किशोरीताई?
मला खरंच मी माझ्या नवऱ्याच्या बायको नंतर ह्या दोघींबरोबर आता आले, परत आमचा बॉन्ड एकत्र, परत आम्ही तिघी एकत्र आणि खूप मजा येते. मला खूप बरं वाटतंय. इथे माझ्या मैत्रिणींसोबत मला काम करता येतंय, ह्याचा आनंद एक खूप मोठा आहे.
येस.
नक्कीच. आणि शर्मिला, खलनायिका नाहीयेस तू? नक्की नाहीयेस?
नाही, मी खलनायिका नाहीये आणि मला खूप बरं वाटतंय, मला खूप रिलॅक्स वाटतंय. मला काही कोणावरती चिडायचं नाहीये, कोणाला पाडायचं नाहीये. मला फॉर अ चेंज खूप छान वाटतंय, कारण खूप इंटेन्स भूमिका केल्यानंतर एक रिलॅक्स व्हायचं असतं ना, मग घरी बसण्यापेक्षा इथे रिलॅक्स मी होणार आहे. म्हणजे रिलॅक्स म्हटल्यावर असंही नको व्हायला की खूपच रिलॅक्स आहे बाबा, काहीच मालिका नाही आहे. तर त्यापेक्षा झीने एक व्यवस्था केली की तू रिलॅक्स हो, पण काम करत करत रिलॅक्स हो, अशी मला एक भूमिका दिलेली आहे जिथे खूप स्ट्रेस फ्री कॅरेक्टर आहे डेफिनेटली. म्हणजे त्याच्यावर काम करणारच रोलवर, पण एक मी माझ्या माझ्या पेसने एक मजा घेऊन करू शकते असं एक कॅरेक्टर आहे आणि यातनं काही नवीन सापडतंय का ह्याचा प्रयत्न करेन. आणि आहेत सगळे टिप्स द्यायला, माझ्या सिनियर्स, माझ्या मैत्रिणी, चंदू सर आहेत, सगळेच आहेत जे आधीही मदत करत होते, आताही कायम कॅरेक्टर डेव्हलप करायला मदत करतीलच. तर looking forward to this character. आणि प्रेक्षक पण खूप उत्सुकतेने वाट बघतायत की हिटलर नंतर या दोघी काय करतायत. आणि भारतीताई तर एक सरप्राईजच आहे या मालिकेमध्ये, कारण भारतीताईचं लुक जो तुम्ही पाहिलाय सरोजिनी आजी म्हणून आणि आता एक जो लुक आहे एकदम वेगळा.
काय करताय?
Audience is going to get very shocked and surprise at the same time की सरोजिनी आजी अशा पण दिसू शकतात. म्हणजे डेफिनेटली भारतीताई अशीच दिसते, पण ऑन स्क्रीन तिला जसं बघण्याची सवय लोकांना, त्यापेक्षा कम्प्लीट वेगळं ती करते.
आम्ही प्रयत्न तर केलाय. हो,
तर जसं लोक क्युरियस आहेत, I am also very curious because I admire her and her as an actor आणि त्यांना वेगळ्या भूमिका करताना बघताना मलाही मजा येणार आहे.
me too. ए शर्मिला, असं नाही का वाटत आहे की इथे खूप जणी आहेत की ज्या खरंच बेसिक ऍक्टर्स आहेत?
हो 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 हो
हा, खूप जण, किशोरी आहे, आता सुलभाताई आहेत, ही आहे, पण सगळ्या ऍक्टर्स आहेत, कलाकार आहेत, आपली स्वानंदी आहे, त्यांच्याकडनं बरंच, तुमच्या सगळ्यांकडनं आम्हाला बरंच शिकायला मिळणार आहे.
मी पकड.
तर त्याचा आनंद पण एक वेगळा आहे, है ना, की सगळ्या बायका, अर्थात पुरुष पण चांगले ऍक्टर्स आहेत यार.
येस, डेफिनेटली.
सगळेच ॲक्टर्स आहेत इथे. इथे असं कोणी नाही आहे की हां म्हणजे ही म्हणजे ही आता नवीन आहे किंवा हा नवीन आहे, असं काही नाही आहे. ह्या सिरियलमध्ये एक मेजर, जसं आपण ग्रँड म्हणतो ना, तसं खरंच ग्रँड कास्टिंग आहे.
हो,
इथे सगळे ॲक्टर्स आहेत, त्यामुळे खूप मजा येणार आहे.
येस, मजा येणार आहे.
आम्हाला सुद्धा काम करताना कमी स्ट्रेस घ्यावा लागणार आहे आणि ऑडियन्सला पण खूप एन्जॉय करायला मिळणार आहे.
चंदू सरांना, आमच्या डायरेक्टर्सना जरासा त्रास होणार. आमच्या डायरेक्टर्स किशोरी ताईला सांभाळावं लागेल.
त्यांना मी रोज
किशोरी ताई, किशोरी ताई, बस बस बस, ह्याच्या पुढे नको जाऊ किशोरी ताई, कारण तिचा जॉनर तुम्हाला माहीत आहे, ती काय पद्धतीने, म्हणजे ती विलन पण तितकी जबरदस्त करते आणि ती कॉमेडी रोल पण तितकीच अफलातून करते. मग आता आता ती जरा तिकडनं आली आहे ना पॉझिटिव्ह ह्याच्यातून, आता परत ती निगेटिव्हमध्ये, मग तिला सांभाळावं लागेल. किशोरी ताई, जरा वेगळं वेगळं कॅरेक्टर वेगळं आहे, म्हणजे I mean थांबवावं लागतं जरासं, हसणं बिसणं येतच ना त्यांच्या बोलण्यावर. मला ह्याच्यासाठी थांबावं लागतं, भारतीताई कॅरेक्टर वेगळं आहे, आता आपल्याला वेगळं करायचं आहे, निगेटिव्ह, थोडं निगेटिव्ह. हां, मी सतत तुम्हाला सांगते, रोलिंगच्या अगोदर कॅमेरा तो असतोच आपल्याला. चला रोल, रोल झाल्यानंतर तो रोलिंग बोलले रे बोलले आमच्याकडे की आमचे सर ॲक्शन बोलायच्या अगोदर म्हणतात, भारती दे कॅरेक्टर वेगळे, कॅरेक्टर वेगळे, आणि मग ॲक्शन बोलतात. म्हणजे आम्हाला ना ते सगळे त्या साच्यामध्ये, त्या मोल्डमध्ये टाकतायत आणि त्यामुळे ना आम्ही जोपर्यंत फिट बसत नाही तोपर्यंत पूर्ण प्रयत्न करत राहणार आहोत आणि लोकांपुढे एक सुंदरशी डिश पेश करणार आहोत. <laughs>
आणि चंदू सर आमचे डिरेक्टर, त्यांना याही शोमध्ये मी स्वस्थ बसू देणार नाहीये, कारण मला सतत एक जोक येतो, जोक येतात मला आणि मला ते चंदू सरांना सांगायचे असतात आणि समोर सुबोध असल्यामुळे चंदू सर खूप ऑन टोज असतात की नाही सुबोधचा सीन आहे किंवा त्याला जायचं आहे, तर या प्रेशरमध्ये सुद्धा मी मध्ये मध्ये जाऊन त्यांना ऐका ना एक जोक सांगू द्या असं मी त्यांना आधीही करत होते, आताही करते. त्यामुळे त्यांच्या नाकात मी दम आताही यावर्षी आणणार आहे.
कंटिन्युटी आहे आमची.
कंटिन्युटी आहे जोक सांगणे एक सरांना आणि प्रेशर असताना मुद्दाम जाऊन सांगणे, हे मी करणार आहे.
वा, पण तुम्ही दोघी सासूही आहात आणि काकू आणि आई सुद्धा आहात, पण दोघीही खलनायिका म्हणून दिसणार आहात. किती तयार आहात नायक नायिकेला त्रास देण्यासाठी?
मी तर सुरुवात पण केली ना नायिकेला, हा, मी सुरुवात केलेली आहे ऑलरेडी नायिकेला त्रास द्यायची.
त्या ऍक्टरच तयार आहेत, या अभिनेत्रीच तयार अभिनेत्री असल्यामुळे आम्हाला ऑन टोज राहायचं आहे.
मग नंतर ओव्हर टू हर. अभिनेत्री म्हणून करा, कारण आमच्यावरती प्रेक्षकांची जबाबदारी असते. जर प्रेक्षक इतके सुजाण आहेत ना की तू जरा देखील चुकलीस ना ते पटकन तुला, आणि आता तर मीडिया आहे, मीडियावर तर ते पटकन आपलं मत मांडू शकतात. आम्हाला इतकं म्हणजे कामगिरी चोख करायची आहे ना की त्याच्यामध्ये कुठे कमी पडता कामा नये. बरोबर आहे ना किशोरी किंवा मी?
हो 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 हो
त्यामुळे ही जबाबदारी आम्ही पेलली आहे देवकृपेनं आणि ती चांगली करून दाखवणार आहोत. मी सतवणार, मग माझं झाल्यानंतर मी ओव्हर टू हर, ती सतवणार.
हो, आता भारती बोलली ना त्याला मी मम म्हणते, <laughs> कारण का खरंच असं होणार आहे. आणि म्हणजे दोघंही कंटाळतील आम्हाला एवढं आम्ही त्यांना सतवू. <laughs>
पण प्रेक्षकांना मजा येणार.
विडा उचललाय,
प्रेक्षकांना ऑफकोर्स मजा येणारच, त्याच्यासाठीच सतवणार आम्ही. त्यांना जेवढं सतवू तेवढी प्रेक्षकांना मजा येणार ना, आणि आम्हाला शिव्या मिळतील ना तेवढ्या. आणि आम्हाला शिव्या मिळाल्या की आम्हाला ती पावती मिळेल प्रेक्षकांची.
पावती आहे आमच्यासाठी. खरं आहे ते, खरं आहे.
आता मला हाच प्रश्न विचारावासा वाटतोय की शर्मिलानी खलनायिका साकारली आहे बरेच वर्ष, आता ताई साकारते, तुम्ही साकारत आले, प्रेक्षकांच्या शिव्या कशा घेता तुम्ही?
आम्ही तर पॉझिटिव्हली घेतो, ते ब्लेसिंग्स म्हणून घेतो.
ब्लेसिंग्स.
आणि दुसरी कौतुकच असतं, ती खरी पावतीच असते. प्रेक्षकांच्या शिव्या ही खरी पावती असते आमच्यासाठी. तर ती ब्लेसिंग म्हणूनच, आता भारती बोलली तसं ब्लेसिंग म्हणूनच घेतो. आणि त्याचा अर्थ प्रेक्षकांच्या शिव्या मिळतात म्हणजे काम चांगलं होतं, त्यांना राग येतोय आमचा म्हणजे आम्ही विलन ठरलो ना, असं झालं.
बरोबर आहे. बघ किशोरी, ज्या वेळेला विलन असतो त्याच वेळेला कहाणी में मोड आता है ना, ट्विस्ट अँड टर्न्स विलन्समुळे येतात सगळ्या. आणि दुसरी गोष्ट, जर कोणी वाईटच नसेल तर चांगल्याची किंमत नाही का? आम्हाला आमच्या हिरो आणि हिरोईनला ऑन the top दाखवायचं आहे चांगलं, आणि त्यासाठी आम्ही किती वाईटपणा घ्यायला तयार आहोत. मी तयार आहे. किशोरी तुझं काय?
हो, मी पण, मी पण.
हा, शर्मिला न्यूट्रल आहे यावेळेला, काय बोलणार?
या.
Yes, मला वाटतं की आत्ता मालिका सुरू होते, आम्ही सेटवर येऊ आणि मला वाटतं खूप धमाल येणार आहे तुमच्याशी पुन्हा पुन्हा.
Welcome, almost welcome.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thanks a lot.
Thank you.